वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा स्थैर्य, सर्जनशीलता आणि काही प्रमाणात आत्मपरीक्षण घेऊन येणार आहे. तुमचा स्वामी शुक्र सध्या सिंह राशीत आहे आणि तो सूर्याशी युती करत आहे. हा योग तुमच्या व्यक्तिमत्वाला मोहकता देईल, तसेच लोकांना तुमच्या कल्पनांकडे आकर्षित करेल. गुरु कर्क राशीतून तुमच्या तृतीय भावावर दृष्टी टाकत आहे, त्यामुळे संवाद आणि प्रवासातून लाभ होईल. मात्र शनीचा चतुर्थ भावातील स्थिती घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये वाढ व कधीकधी मानसिक ताण निर्माण होऊ शकतो. आठवड्याच्या सुरुवातीला एखादी जुन्या ओळखीतील व्यक्तीशी भेट घडेल, जी पुढे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. बुधाच्या प्रभावामुळे बुधवारी आर्थिक बाबतीत चांगल्या बातम्या मिळतील. आठवड्याच्या शेवटी कुटुंबियांसमवेत वेळ घालवून मन प्रसन्न होईल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात शुक्राचा प्रभाव तुमच्या कामात कलात्मकता आणि नवस नवनवीन कल्पना आणेल. जर तुम्ही कला, फॅशन डिझायनिंग, सौंदर्य प्रसाधनं, हॉटेल, पर्यटन व मनोरंजन क्षेत्रात असाल तर हा आठवडा तुमच्यासाठी उत्तम आहे. बुधवारी नवीन प्रोजेक्ट सुरू करण्यासाठी चांगला दिवस असून नोकरीत असणाऱ्या वृषभ राशीच्या जातकांना वरिष्ठांचा विश्वास मिळवण्यासाठी उत्तम संधी मिळेल. मात्र तुमची कामगिरी सातत्यपूर्ण ठेवणे आवश्यक आहे. काहींना या आठवड्यात परदेशातून किंवा इतर शहरातून काम करण्याची ऑफर मिळू शकते. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांनी बुधवारी किंवा गुरुवारी आर्थिक बाबतीत महत्त्वाचे निर्णय घेणे आवश्यक आहे. शक्यतो शनिवारी वादविवाद टाळलेले बरे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा एकंदरच सकारात्मक असून गुरुच्या शुभदृष्टीमुळे प्रवासातून किंवा नेटवर्किंगमधून नवीन उत्पन्नाचे मार्ग मिळतील. जर तुम्ही गुंतवणूक करत असाल तर शुक्रवारी दीर्घकालीन योजनांमध्ये पैसे गुंतवणे फायदेशीर राहील. जुन्या प्रॉपर्टीशी संबंधित कामे पूर्ण होण्याची शक्यता आहे. मात्र शनिवारी अनावश्यक खर्च आणि लक्झरी वस्तूंवरील आकर्षणामुळे तुमचे बजेट कोलमडू शकते. सावधगिरी बाळगलेली बरी. कौटुंबिक व सामाजिक जीवनामध्ये वृषभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात काही प्रसंग असे येतील जे तुमच्या जबाबदारीची तुम्हाला जाणीव करून देतील. वडिलांच्या सल्ल्याने घरगुती समस्या सोडवता येतील. आईच्या आरोग्याची विशेष काळजी घ्या. भावंडांशी मैत्रीपूर्ण संवाद ठेवा. सामाजिक वर्तुळात तुमची लोकप्रियता वाढणार असून जुन्या मित्रांची भेट होईल. कोणत्याही सामूहिक कार्यात सहभागी झाल्यास तुमची प्रतिष्ठा वाढणार आहे. प्रेम वैवाहिक जीवनामध्ये वृषभ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा गोडवा आणि रोमांस घेऊन येणार आहे. शुक्राचा प्रभाव तुमच्या संवादात आकर्षण वाढवेल. जोडीदारासोबत छोटा प्रवास किंवा एखाद्या सुंदर ठिकाणी भेट देण्याची योजना आखाल. बुधवारी व शुक्रवारी भेटीगाठीसाठी योग्य वेळ आहे. वैवाहिक जीवनात एकमेकांना समजून घेण्याची आवश्यकता आहे. शनिवारी लहान सहान गोष्टींवरून वाद उद्भवू शकतात. शक्यतो ते वादविवाद टाळा. आरोग्याच्या दृष्टीने हा आठवडा समाधानकारक असणार असून गोड पदार्थांचे सेवन नियंत्रित ठेवा, अन्यथा वजनवाढ व पचनाशी संबंधित तक्रारी ह्या आठवड्यात उद्भवू शकतात. शुक्रवारी थकवा जाणवू शकतो, त्यामुळे पुरेशी विश्रांती घ्या. ध्यानधारणा, हलका व्यायाम आणि सकस आहाराचा अवलंब करा.
एकंदरीतच या आठवड्यात वृषभ राशीच्या जातकांना शुक्राच्या ऊर्जा संतुलित ठेवण्यासाठी शुक्रवारी देवीला पांढरी फुले अर्पण करा व घरात सुगंधी अगरबत्ती लावा. दररोज सकाळी किंवा संध्याकाळी श्री सुक्ताचे पठण करा, त्यामुळे तुम्हाला आर्थिक स्थैर्य मिळेल. वृषभ राशीसाठी या आठवड्याचे शुभ अंक आहेत दोन व सहा. शुभ रंग आहे पांढरा व गुलाबी. शुभ वार आहेत सोमवार व शुक्रवार. शुभ दिनांक आहेत सतरा, एकोणीस व बावीस ऑगस्ट. व वृषभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या शुक्रवारी गरीब मुलींना पांढऱ्या वस्त्राचे किंवा गोड पदार्थांचे दान करा आणि संध्याकाळी घरात शुद्ध तुपाचा दिवा लावा.